राज्यासह देशभरात वसंत ऋतूच्या आगमनाची ग्वाही देणारा धुळवडीचा सण सप्तरंगांची उधळण करत साजरा. मुंबई, पुणे, नाशिक, यवतमाळसह राज्यभरात धुळवडीचा उत्साह शिगेला. प्रशासन आणि सामाजिक संस्थांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी नैसर्गिक रंगांचा वापर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून ईशान्य भारताच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर. आसामच्या गोलाघाट जिल्ह्यात अनेक विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी आणि उद्घाटन. पाकिस्तानातल्या रेल्वेगाडी अपहरण प्रकरणी भारताचा हात असल्याचे पाकिस्तानचे आरोप भारतानं फेटाळले. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून आरोप निराधार असल्याचं स्पष्टीकरण. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. युनायटेड किंगडमच्या मध्यवर्ती बँकेकडून डिजिटल परिवर्तन पुरस्कारासाठी बँकेची निवड. पीएम गतिशक्ती अंतर्गत नेटवर्क नियोजन गटाच्या बैठकीत रेल्वेच्या बदलापूर कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाच्या विस्तार प्रकल्पाचा आढावा. पालघर जिल्ह्यातल्या आरोग्य सेवांचं बळकटीकरण करून जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था सक्षम करण्यासाठी सरकार वचनबद्ध, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. अमेरिकेनं दिलेल्या युद्धबंदी प्रस्तावावर चर्चेसाठी रशियाची तयारी. युद्धबंदीच्या प्रयत्नांसाठी डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पुतीन यांनी मानले आभार. आणि राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चढला. विदर्भात पुढील तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा.